नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दिनांक 4 नोव्हेंबर रोजी प्रवरा गोदावरीच्या पात्रात प्रवरा संगम येथे कल्याण देवीदास मरकड राहणार तिसगाव याची डेड बॉडी मिळून आली होती. या संबंधाने कल्याणचा भाऊ प्रसाद भास्कर मरकड यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे नेवासा येथे खुनाचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यात 3 आरोपी अटक केले होते. दिनांक 1 नोव्हेंबर दिवाळीच्या दिवशी आरोपींनी देवीदास मरकड याच्या देशी कट्ट्यामधून गोळी झाडून खून केल्यानंतर देवीदास याची डेड बॉडी हुंदई क्रिएटाच्या डिक्कीत टाकून प्रवरा संगम येथे आणून पुलावरून नदीपात्रात टाकली होती. खुनाच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्ह्यात वापरलेली हुंडई क्रिएटा पोलिसांनी यापूर्वी जप्त केली आहे. क्रिएटा कारमध्ये डेड बॉडी टाकून आणल्याने जैविक पुरावा मिळवण्यासाठी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी मुंबई येथील तज्ज्ञांचे पथक बोलवण्यात आले होते. सदरच्या पथकाने आज गुन्ह्यात वापरलेल्या हुंडई क्रिएटा कारची काही सूक्ष्म उपकरणे आणि रसायनांच्या मदतीने बारकाईने तपासणी केली असता मृतक याच्या रक्तांचे डाग कारमध्ये मिळून आले. सदरच्या रक्ताच्या डागाचे नमुने पोलिसांनी तपासकामी जप्त केले असून ते तपासणी कामी प्रयोगशाळेकडे पाठवणार असून तपासामध्ये चांगला पुरावा प्राप्त झाला असल्याचं सांगितलंय. सदर गुन्ह्याच्या पुराव्याला आणखी बळकटी मिळाली असून आरोपींना शिक्षा होण्याच्या दृष्टीने मदत होणार असल्याचं या गुन्ह्याच्या तपासात अधिकारी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी सांगितलंय. तसेच गुन्ह्यातील देशी कट्टा गोदावरी प्रवरा नदीत फेकून दिल्याने देशी कट्टा शोधण्यासाठी नेव्हीच्या पाणबुड्यांची मदत घेता येईल का याची चाचपणी चालू असल्याचं सांगितलंय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, नेवासा.
कल्याण मरकड राहणार तिसगाव याची डेड बॉडी गोदावरी प्रवरा नदीच्या पात्रामध्ये 4 नोव्हेंबर रोजी मिळाली होती. या अनुषंगाने पोलीस ठाणे नेवासा येथे खुनाचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये 3 आरोपी अटक आहेत आणि कल्याणची बॉडी तिसगाव येथून प्रवरा येथे आणण्यासाठी जी हुंदई क्रेटा वापरली होती ती गुन्ह्यामध्ये यापूर्वी जप्त केलेली आहे. या तपासाच्यामध्ये त्याचा जैविक पुरावा मिळवण्यासाठी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी येथील जे तज्ज्ञांचं पथक आहे त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि तज्ज्ञांच्या पथकाने काही साधनांच्या आणि रसायनांच्या सहाय्याने सूक्ष्म पाहणी करून निरीक्षण केले असता त्या ठिकाणी रक्तासारखे डाग जे आहेत संशयास्पद मिळालेले आहेत, ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि तपासणी कामी पाठवणार आहोत. हे जे डाग आहेत याचा आम्हाला तपासामध्ये आणि पुरावा म्हणून याचा चांगला उपयोग होणार आहे.